मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शिंपी समाजातील तरुणांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन नवनवीन उद्योगधंदे कसे निर्माण करता येतील आणि समाजाचा आर्थिक स्तर कसा उंचावेल यासाठी सर्वतोपरी मदत करू, अशी ग्वाही मुंबई हायकोर्टाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे यांनी दिली आहे. नामदेव समाजोन्नती परिषदेचे कायदेशीर सल्लागार आणि मुंबई हायकोर्टचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे यांनी सातारा जिल्हा नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या म्हसवड येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी फलटण नामदेव शिंपी समाज विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विजय उंडाळे, अभिजित माळवदे, ॲडव्होकेट शुभम पोरे उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट टाळकुटे यांनी जिल्हाध्यक्ष पोरे आणि समाज बांधव यांच्याशी समाजाचे विविध प्रश्नावर चर्चा करून प्रामुख्याने समाजातील नवयुवकांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन नवीन उद्योगधंदे कशा पद्धतीने निर्माण करता येतील, तसेच त्यातून समाजाचा आर्थिक स्तर उंचावता येईल याविषयी चर्चा करून त्याकरता लागेल ती मदत करण्याची ग्वाही दिली. यावेळी भाजपचे ओबीसी युवक मोर्चा अध्यक्ष करण पोरे यांनी काही योजनांविषयी कल्पना मांडल्या आणि त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.